नमस्कार, जी I news चॅनलच्या ठळक बातम्यांमध्ये आपल्या सर्व दर्शकांचे स्वागत. एका महिलेचा चक्क पाच व्यक्तींसोबत विवाह, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर लग्न लावणारी टोळी गुन्हे शाखेच्या जाळ्यात. आर्थिक अडचणीत असणाऱ्या महिलांना टार्गेट करीत त्यांचे कॉन्ट्रॅक्ट बेसिकवर लग्न लावून इतर राज्यात महिलांची विक्री होत असल्याची घटना नागपूर गुन्हे शाखा पथकाने केलेल्या कारवाईने नुकतीच पुढे आली आहे. प्राप्त माहितीनुसार आर्थिक विवंचनेत असणाऱ्या एका महिलेला रोजगाराच्या कामानिमित्त गुजरातला नेण्यात आले होते. तेथे करारनाम्याच्या आधारे विवाह करून तिची विक्री करण्यात आल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आला आहे. पाच लोकांशी लग्न लावून तिच्या महिलेचे शारीरिक शोषणही करण्यात आल्याची बाब पुढे आली आहे. सतत पाच जणांसोबत या महिलेचा विवाह करण्यात आला होता. याची तक्रार यशोधरा पोलिसांकडे आली असताना सदर प्रकरण गुन्हे शाखेकडे सोपविण्यात आले होते. गुन्हे शाखेने तपास करीत या प्रकरणात नंदा यादवराव पवनीकर वय पन्नास वर्ष, राहणार कांजी हाऊस नागपूर या मुख्य सूत्रधार महिलेस अटक केली असून प्रतीक खिमजी चांद्रा वय अठ्ठावीस वर्ष, राहणार गुजरात, गीता संजय गजबे वय पस्तीस वर्ष, राहणार खंडवा मध्य प्रदेश, गंगा सिद्धू वय चाळीस वर्ष, राहणार सुराबर्डी नागपूर, अंकित उईके वय बावीस वर्ष, राहणार इंदिरामाता नगर नागपूर, रितू बंगाली उर्फ रेखा कुमारी वय चाळीस वर्ष, राहणार ओडिशा या संपूर्ण टोळीतील महिलांना व पुरुषांना आरोपींना अटक करण्यात आली असून या संपूर्ण घटनेचा पुढील तपास नागपूर गुन्हे शाखेची चमू करीत आहे. आपण पाहत होते जी न्यूज. आपल्या सभोवताल एखादी घटना, समस्या किंवा उपक्रम असतील तर आमच्या अधिकृत प्रतिनिधीस कळवा. आम्ही ते आमच्या चॅनलवर प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. आपणास जर आमच्या बातम्यांचा नियमित अपडेट घ्यायचा असेल तर आत्ताच आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. जी न्यूज चॅनलकरिता चीफ ब्युरो, नागपूर.